Kolhapur शहर हद्दवाढ विरोधी कृती समितीची बैठक आज झाली. हद्दवाढीतील प्रस्तावित वीस गावांचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सदस्य या बैठकीला उपस्थित होते. या सर्वांनी हद्दवाढीला विरोध दर्शवत संबंधित गावांवर हद्दवाढ लादण्याचा प्रयत्न केल्यास व्यापक जनआंदोलन उभारण्याचा इशारा दिलाय. बैठकीनंतर पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आलं. मुश्रीफ यांनी हद्दवाढ विरोधक आणि समर्थक यांच्यासह सर्व घटकांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतला जाईल असं स्पष्ट केलं.
शनिवारी Kolhapur महापालिकेच्या प्रशासकीय कामकाजाची आढावा बैठक पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी घेतली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत नामदार मुश्रीफ यांनी लवकरच सहा गावांचा समावेश असणारी Kolhapur ची हद्दवाढ केली जाईल असं जाहीर केलं. या पार्श्वभूमीवर आज कळंबा, पाचगाव, मोरेवाडी, वडणगे, सरनोबतवाडी यासह हद्दवाढीतील प्रस्तावित वीस गावातील सरपंच, उपसरपंच आणि आजी माजी सदस्यांची बैठक झाली. या बैठकीत हद्दवाढीला कायम विरोध राहील असं घोषित करण्यात आलं. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्याचाही बैठकीत निर्णय घेण्यात आला. हे निवेदन देण्यासाठी माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी पुढाकार घेण्याची तयारी दर्शवली. बैठकीनंतर आज सायंकाळी हद्दवाढ विरोधी शिष्टमंडळानं नामदार हसन मुश्रीफ यांना निवेदन दिलं. त्यानंतर नामदार मुश्रीफ यांनी हद्दवाढ विरोधक आणि समर्थक यांच्यासह सर्व घटकांना विचारात घेऊनच महापालिका हद्दवाढीचा निर्णय होईल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा Kolhapur शहराच्या हद्दवाढीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यावेळी सुनील चौगुले, उत्तम आंबवडे, संग्राम पाटील, संगीता पाटील, अमर मोरे, मधुकर चव्हाण, किरण अडसूळ, संगीता गुरव उपस्थित होते.